नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आम्ही स्वर्गीय आबासाहेब देशमुख विद्यालयातील विद्यार्थी आहोत. आम्ही इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. आम्ही विकसित भारत युथॉन या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे व या स्पर्धेमध्ये आमचा विषय आहे आत्मनिर्भर भारत व या आत्मनिर्भर भारत या विषयामध्ये आम्ही जो प्रकल्प घेतलेला आहे त्या प्रकल्पाचा विषय आहे पवनचक्कीद्वारे वीज निर्मिती. तुम्ही सर्वांनी ऐकलेले असेल पवनचक्कीद्वारे वीज निर्मिती, याची माहितीही तुम्हाला असेल, पण माझा मित्र साहिल पवनचक्कीद्वारे वीज निर्मिती कशी होते हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, ते तुम्ही पहा.
मित्रांनो, या प्रकल्पामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय आमचे गुरुजी श्री भोमटकर सर आहेत. पवनचक्की हे नाव तुम्ही सगळ्यांना सगळ्यांनी ऐकलंच असेल. पवनचक्की ह्या यंत्रापासून आपण एक प्रकारचे पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो. प पवनचक्की हे एक प्रदूषण अविरहित संसाधन आहे. जर पुढ नसेल तर त्यांच्यासाठी पवनचक्की उपयुक्त आहे. आपण विद्युत निर्मितीसाठी जनरेटर, इंधन, कोळसा इत्यादी इत्यादी प्रकारचे इंधन वापरतो. या प्रकारच्या इंधन इंधनाने आपल्याला हवेचे प्रदूषण होऊ शकते. म्हणून पवनचक्की बसवल्याने आपल्याला कोणतेच हवेचे प्रदूषण होत नाही. पवनचक्कीच्या माध्यमातून आपण कोणत्याही प्रकारचे प्रदूषण न होता वीज निर्मिती करू शकतो. पवनचक्कीमध्ये वाऱ्यामुळे पवनचक्कीचे पाते फिरू लागतात आणि पात्याच्या मागे लावलेले जनित्रात ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेमुळे इलेक्ट्रिक सबस्टेशनमध्ये ती ऊर्जा साठवली जाते आणि त्यामध्ये इलेक्ट्रिक खांबांच्या नुसार आपल्याला आपल्याला घरामध्ये वि विद्युत निर ऊर्जा मिळते. असा पवनचक्कीचा आराखडा तुमच्यासमोर आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही तुम्हाला पवनचक्कीद्वारे विद्युत निर्मिती कशी होते हे थोडक्यात सांगत आहोत, तर तुम्ही हे लक्ष देऊन ऐका. पवनचक्की हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलेच असेल. पवनचक्की ह्या यंत्रापासून आपण एक प्रकारचे पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो. पव पवनचक्कीमुळे आपण गरजू लोकांना वीज निर्मिती मोफत देऊ शकतो. आता तुम वी पवनचक्कीचं कार्य कसं चालते हे तुम हे आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगत आहोत. तर हा तुमच्या पुढे समोर पवनचक्कीचा आराखडा दिला आहे. या पवनचक्कीच्या आराखड्यामध्ये दोन पवनचक्क्या उभारलेल्या आहेत. या पवनचक्कीच्या पात्यांमध्ये हवेमुळे यांत्रिक ऊर्जा तयार होते आणि पवनचक्कीच्या मागे लावलेल्या जनित्रामध्ये ऊर्जा तयार होऊन त्याच्या मागे आस लावलेला असतो. या पवनचक्कीच्या पात्यामुळे पवनचक्कीमध्ये विद्युतची निर्मिती होते आणि हे सर्व विद्युत इलेक्ट्रिक सबस्टेशनमध्ये साठवले जाते. पवनचक्कीमुळे हे सबस्टेशनमध्ये साठवलेले विद्युत सबस्टेशनद्वारे इलेक्ट्रिक खांबांमध्ये तयार केली जाते आणि हे इलेक्ट्रिक खांबांमुळे हे वीज निर्मि हे वीज निर्मिती आपल्या आपल्या घरामध्ये पोहोचते आणि आपल्याला वीज मोफत मिळू शकते. आणि पवनचक्कीमुळे पर्यावरणाचे संवर्धन होते आणि पवनचक्कीमुळे प्रदूषण बी होत नाही. आपण अनेक प्रकारचे इंधन वापरतो, त्यामध्ये बी प्रदूषण होते आणि पवनचक्कीमुळे आपल्या कोणते प्रदूषण होत नाही,
आणि.
कोणतीही हानी होत नाही. पवनचक्की प्रदूषण अविरहित आहे.